Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण तालुक्यातील मळगाव ग्रामपंचायत पैकी असलेला गायदरपाडा या गावात जाण्यासाठी मळगाव ते गायदरपाडा या मार्गावर करंदबारीत दरड कोसळून रस्ता पूर्णपणे वाहतुकीसाठी बंद झाला होता. त्यामुळे गायदरपाडा येथील महिलेचा मंगळवारी दिनांक 3 सप्टेंबर रोजी रुग्णालयात मृत्यू झाल्याने त्या महिलेचा मृतदेह कुटुंबियांनी व ग्रामस्थांनी मिळून रात्री 1 वाजेच्या सुमारास डोली करून डोंगर दऱ्याची पायपीट करत गायदरपाड्यात पोहोचवला होता. याबाबत तेथील सरपंच सुखदेव बागुल यांनी महाराष्ट्र क्रांती न्यूजकडे तशी तक्रार केली होती. त्या अनुषंगाने महाराष्ट्र क्रांती न्यूजने आज दिनांक 6 सप्टेंबर रोजी त्याबाबत बातमी प्रसारित केली होती. त्याच बातमीची दखल घेत सार्वजनिक बांधकाम विभाग कळवण येथील सहाय्यक अभियंता जगदीश वाघ यांच्या मार्गदर्शक सूचनेनुसार जेई संदेश जैन यांनी एक पोकलेन मशीन घेऊन तात्काळ गायदरपाडा गाठत सुमारे 3 ते 4 तासाच्या अथक प्रयत्नानंतर रस्ता मोकळा करून देण्यात आला आहे. म्हणून सरपंच सुखदेव बागुल यांच्यासह ग्रामस्थांनी महाराष्ट्र क्रांती न्यूजचे व सार्वजनिक बांधकाम विभाग कळवण यांचे आभार मानले आहेत. तसेच सततच्या पावसामुळे या मार्गावर वारंवार येणारी आपत्ती लक्षात घेता तशा उपाययोजना करून ग्रामस्थांना अडचणी निर्माण होणार नाही याची दक्षता घ्यावी, अशी मागणी सरपंच सुखदेव बागुल यांच्यासह ग्रामस्थांनी केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, कळवण.
नमस्कार, मी सरपंच सुखदेव बागुल. आज माझ्या गावातील जी काही दुर्दैवी घटना घडली, गायदरपाडा येथील महिला ती चिसपाडा ठेशन गुजरात येथे उपचार दरम्यान जे काही तिचा मृत्यू झाला, तरी त्या नातेवाईकांनी घरी घेऊन येताना मळगाव गायदरपाड्याच्या पायथ्याशी आणले असताना त्यांनी त्या महिलेसाठी ढोली तयार केली. ढोली तयार करून रस्त्यात नेत असताना जे काही करंदबारी म्हणून जे काही घाट आहे, त्या ठिकाणी जो काही दोघं साईडकडनं दगड असेल, माती असेल, ते पूर्णपणे ढासळल्याने PWD बांधकाम विभागाकडे मी स्वतः तक्रार केली असताना त्याबद्दल कोणतीही दखल न घेता ते पूर्णपणे रस्ता बंद होता. परंतु ते जे काही मृत्यू असेल, त्यांची जे काही हेळसांड झाली, जो रस्ता जरा चांगला राहिला असता, ते दगड गोटे बाजू केले असते, तर त्या मृत्यूदेह त्या ट्रॅक्टरने असेल किंवा इतर जे काही वाहन जात असेल त्या वाहनाने ते मृतदेह गायदरपाडा येथे पोहोचवले असते. परंतु असं कुठलंही काही केलं गेलं नाही. तरी या संदर्भात जी काही दखल घेतली महाराष्ट्र क्रांती न्यूज यांनी तात्काळ ती बातमीची प्रसारित केली आणि प्रसारित करत असताना ती बातमीची दखल PWD बांधकाम विभाग संदेश सर असतील, इतर अधिकारी असतील, त्यांनी तात्काळ दखल घेऊन आज रोजी दिनांक 6 आज रोजी त्यांनी तात्काळ तिथे जाऊन जे काही मोठं मशीन असेल त्यांनी तात्काळ ते दगडगोटे असतील, माती असेल ते पूर्णपणे बाजूला केली. मी त्यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. PWD बांधकाम विभागाचे संदेश सर त्यांचे पण खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि जे काही Maharashtra Kranti News चॅनलने जे काही प्रसारित केली होती बातमी त्यांचे पण मी मनापासून आभार मानतो. ते पण PWD विभाग, बांधकाम विभाग यांनी आम्हाला यापुढे पण असंच सहकार्य करत राहावं अशी अपेक्षा करतो. आणि आमच्या सर्वांकडून आणि सर्व गावकरीकडनं आणि माझ्याकडनं त्यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.